फॅमिली, आई खूप दिवसांनी आपल्या घरी आले आणि पुन्हा एक आई लग्नावरती गीत गात आहे, तर तुम्हाला दाखवतो. इकडे प्रज्ञा बसली, इकडे अर्चना, अर्चना इकडे बघ, हाय कर एकदा. इकडे अर्चना आहे.
हाय हाय.
तर बघू आई कुठलं गाणं गात आहे. आईचं गाणं तुम्हाला मी आता ऐकवतो, तर नक्कीच बघा. इकडे आई बसलेली आहे, हे बघा.
हे आव.
तर कुठलं गाणं म्हणणार आहेस?
लग्नातलं म्हणजे नव नवरीचं लग्न लागल्याच्या नंतर ते गाणं.
तर लग्नातलं गाणं बोलणार आहे. तर तुम्हाला मी कुठलं आई लग्नातलं गाणं बोलणार आहे तुम्हाला मी नक्की दाखवतो, बघण्याची कोशिश करा. तर सर्वांना जय भीम.
तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझं एक माझ्या सासूबाई एक गाणं सादर करीत आहेत. नक्कीच तुम्ही सगळ्यांनी गाणं ऐका आणि कमेंट करून सांगा गाणं कसं आहे. तर करा तुम्ही चालू गाणं.
बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. लहानाची मोठी केली आजवर सांभाळिली. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. टाळू माथा केले उन्हातिले सावलीत नेले. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. आजवर होती तहानी आज झाली भरतराची राणी. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. लहानाची मोठी केली तुमच्या घरी दिली. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. बाई विनंती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. बाई सांगती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला.
सुनंदाबाई सांगते तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला. सुनंदाबाई सांगते तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला.
सांगती तुम्हाला प्रेमाने वागवा मुलीला.
तर जय भीम. गाणं कसं आहे नक्कीच कमेंट करून सांगा.
जय भीम.
खूप छान असं आईनं कडवं गायलेलं आहे. तर भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. लाईक करा, कमेंट करा.